गेल्या 3 ते 4 वर्षापासून कळवण तालुक्यातील वन संपदेचा वनवा थांबता थांबेना. त्यात दिनांक 31 मार्च 2025 रोजी रवळजी येथे कोठ्या डोंगर व धाकलदर डोंगर अचानक आग लागल्याने परिसरातील ग्रामस्थांनी व चिमुकल्यांनी घटनास्थळी धाव घेतली व मिळेल त्या साधनांनी आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसेच लगेचच दूरध्वनीद्वारे फॉरेस्ट डिपार्टमेंट व महामंडळ डिपार्टमेंटला देखील माहिती देतात संबंधित अधिकारी यंत्रणासह घटनास्थळी हजर झाले व आग विझवण्यास सुरुवात केली. यावेळी शिंदे वनपाल वन विकास महामंडळ, देवमन पवार वनरक्षक रवळजी वनक्षेत्र कळवण, युवराज गावित वनसेवक नाकोडा शिपाई, सामाजिक कार्यकर्ते बापू गायकवाड, कृष्णा पवार, रामदास पवार, विष्णू वाघ, बबन बागुल यांनी 3 ते 4 तासाच्या अथक प्रयत्नाने आग विझवण्यात आली. अशा वनवा पेटणाऱ्यामुळे वन्यजीवांचा जीव धोक्यात येत जंगलाचा ऱ्हास होत चालल्याने अशा वनसंपदेला वनवा लावणाऱ्यावर कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी उपस्थित ग्रामस्थांकडून करण्यात आली. MDTV news साठी प्रतिनिधी कृष्णा पवार, कळवण.